कधी कमी पडलो नाही, नाही असा शब्द माझ्या कधी आला नाही. आणि यापुढे तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी तुम्ही असंच माझ्या पाठीमागे राहा. या पुढच्या कालावधीत सुद्धा या मतदारसंघाला विकास कामापासून कुणीही रोखू शकणार नाही. बहीण भावाचं नातं आज लग्न होण्याच्या अगोदर बहीण भाऊ त्या ठिकाणी भांडत असतात, भांडण, परंतु ज्या वेळेला बहिणीचं लग्न होतं आणि त्या ठिकाणी बहीण दुसऱ्या घरी जाणार आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी त्याच बहीण भावाचा असलेला जो हंबरडा आहे तो हंबरडा सुद्धा या ठिकाणी आज मला बघायला मिळतोय. माझ्यापासून माझी बहीण मला भांडायला सुद्धा आता कोण नाही. आणि आमची आई आई आमची आजी जात्यावरची गाणी, नागपंचमीला गाणी सुद्धा म्हणायची.